नमस्कार गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णु गुरुर देवो ज्ञानाचे केंद्र असलेल्या आपल्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा करंजे नंबर एक मध्ये आज सोळा जून 2025 हजार पंचवीस रोजी नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत शासनामार्फत मोफत पाठ्यपुस्तक वितरण गणवेश व शूज सॉक्स वितरण सोहळा साजरा करण्यात आल्याचे क्षणचित्र सरस्वती चर शा सुन्दर सुन्दर हे सरस्वती चा ज्ञाना भडार सुंदर सुन्दर सुन्दर शा सुंदर भार सरस्वती Such is the nature de itota us shirt फुल बाग देई सुरंधी रंग संस्कार आणि आरोग्य शाळा ते भाग्य संस्कार आणि आरोग्य शाळा ते दे भाग्य देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर शाळा Sundara Sundara Sundara